Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेलोरा येथील त्या चिमुकल्या बहीण भावाचा आईनेच तोंड दाबून आणि गळा आवळून घेतला जीव. police तपासात धक्कादायक माहिती आली समोर. आईला मांडवा पोलिसांनी केली अटक. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील किहीम येथे कामानिमित्त गेलेल्या पुसद तालुक्यातील बेलोरा येथील जोडपे सदानंद पोले आणि शीतल सदानंद पोले यांची मुले आराध्य सदानंद पोले आणि सार्थक सदानंद पोले यांचा दिनांक 31 मार्च 2024 रोजी झोपेतच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. परंतु आता पोलिसांच्या तपासात अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. चिमुकल्या बहीण भावाचा पोटच्या लेकरांचा जीव हा जन्मदात्या आईनेच गळा आवळून आणि तोंड दाबून घेतल्याचे police तपासात उघड झाले. सविस्तर माहिती अशी की शीतल सदानंद पोले, वयवर्ष 25, हिचे गावातीलच एका मुलासोबत अनैतिक संबंध होते. शीतलला तिच्या प्रियकरासोबत संसार करायचा होता, परंतु प्रियकराला तिचे दोन लहान मुले नको होती आणि आई सतत फोनवरच बोलत असते असे मुलाने वडिलाला सांगितले. तर तसेच अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने शीतलने आपल्या पोटच्या लेकरांना आराध्या वयवर्ष 6 व सार्थक वयवर्ष 3 यांचा गळा आवळून आणि उशीने तोंड दाबून जीव घेतला असल्याचे police तपासात समोर आलेले आहे. मांडवा तालुका अलिबाग पोलिसांनी शीतल सदानंद पोले हिला अटक करण्यात आली आहे. Mukabla News 24साठी प्रतिनिधी शेख इजाज, बेलोरा, पुसद.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.